जे काही राजकारण चालू आहे महाराष्ट्रामध्ये अत्यंत गलिच्छ पात गलिच्छ असं राजकारण आहे. सध्या सर्वसामान्य जनतेचं यांना हित नाही, देणं घेणं घेणं नाही.
शंकररावचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून अशोकराव त्या पावलावर पाऊल ठेवून पुढे चालतील ही भूमिका लोकांच्या मनामध्ये होती. पण अशोकराव जेव्हापासून सत्तेमध्ये आले, अशोकरावने एक नवीन गणित तयार केलं.
शंकररावजी चव्हाण साहेब आणि त्यांची पत्नी लोक एवढे त्याला चाहत होते. ज्यावेळेस त्यांच्या पायाला चप्पल नसती त्यावेळेस लोकांना त्यांना जेवण करून आपल्या घरात ठेवून निवडून आणलं, गृहमंत्रीसुद्धा केलं. त्यानंतर अशोकराव चव्हाण साहेब आमच्या भोकर मतदारसंघामधून निवडून आले, त्यांची पत्नी निवडून आली आणि मुख्यमंत्री झालेत. तरी पण आदर्श घोटाळा केल्यामुळं त्यावेळेस त्यांच्या मागे E D C B I हे लागल्यामुळं त्यांच्यामध्ये भीती होती.
अशोकराव चव्हाणांनी आदर्श घोटाळा केला आणि गेल्या दीड वर्षापासून दोन वर्षापासून ते भाजपमध्ये जाणार जाणार अशी चर्चा होती. नंतर ते मी कधीच जाणार नाही, धर्मांध शक्तीकडे मी झुकणार नाही, हा कार्यकर्त्यांचा ज्यांनी या भोकर मतदारसंघामध्ये एक लाखाच्या वर लीड दिली ह्या मतदारसंघाचा त्यांनी अक्षरशः विश्वासघात केलेला आहे.
सध्या महाराष्ट्रात राजकीय भूकंप सुरू आहे. कालच ashok chavan जे congress चे मोठे नेते आहेत त्यांनी राजीनामा देऊन भाजपात प्रवेश केलेला आहे आणि मी आता सध्याला आहे ashok chavan यांच्या मतदारसंघात भोकर या गावी आहे, भोकर या मतदारसंघात आहे. माझ्यासोबत काही इथले स्थानिकचे लोक आहेत, जे मतदार आहेत किंवा पक्षाचे लोक आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊ आपण की काय प्रतिक्रिया असतील. काका, काय म्हणता येईल की भाजप फोडाफोडीचं राजकारण करते, congress नेत्यांना भाजप थेट एंट्री देते, congress नेत्याचं E D C B I चौकशांना घाबरून पक्षांतर करणं, यावर काय वाटतं तुम्हाला?
देशामध्ये धर्माच्या आणि देवाच्या जातीच्या नावाखाली भाजप हे अराजकता माजवत आहे. भा मोदी सरकार म्हणते की एकीकडे भ्रष्टाचार मुक्त भारत आम्ही करू आणि बेकारी हटवू, परंतु जे जे भ्रष्टाचार करतात त्यांनाच ईडीचा धाक दाखवून ते आपल्या सत्तेमध्ये घे घेत आहेत. अशोकराव चव्हाणांनी आदर्श घोटाळा केला आणि गेल्या दीड वर्षापासून दोन वर्षापासून ते भाजपमध्ये जाणार जाणार अशी चर्चा होती. नंतर ते मी कधीच जाणार नाही, धर्मांध शक्तीकडे मी झुकणार नाही, हा कार्यकर्त्यांचा ज्यांनी या भोकर मतदारसंघामध्ये एक लाखाच्या वर लीड दिली ह्या मतदारसंघाचा त्यांनी अक्षरशः विश्वासघात केलेला आहे असं आम्हाला वाटते. आणि भाजप या याच्यामुळे लोकशाही स्वातंत्र्य धोक्यात येत आहे. धर्माचं आणि जातीचं राजकारण हे काही काळ टिकेल, पुन्हा टिकणार नाही. अजितदादांना सत्तर हजार घोटाळ्याचा हे काढून ईडीची त्यांच्या मागं लागून त्यांनाही सत्तेमध्ये घेतले, म्हणजे इथं भ्रष्टाचारांना तिकडे भाजपमध्ये घेऊन मग ते आदर्श कसे झाले?
भ्रष्टाचार मुक्त भारत कसा म्हणावा आणि ते स्वच्छ झाले काय भ्रष्टाचार करणारे तिकडे गेल्यानंतर, असं आम्हाला वाटते. याची पोकळी या भोकर मतदारसंघातून येथील जनता मतदार अशोकराव नक्कीच धडा शिकवेल असं आम्हाला वाटते.
माझ्यासोबत अजूनही लोक आहेत, त्यांच्याच जाणून घेऊया. आपण सांगा की पुढापुढे तर तुम्हाला काय वाटतं?
सध्या जे काही राजकारण चालू आहे महाराष्ट्रामध्ये अत्यंत गलिच्छ पात गलिच्छ असं राजकारण आहे. सध्या सर्वसामान्य जनतेचं यांना हित नाही, देणं घेणं घेणं नाही, फक्त सत्ता कशी मिळवावी आणि त्या सत्तेसाठी लोकांवर म्हणजे ज्या भ्रष्टाचार करणे हा मूळ काय फक्त विरोधी पक्षाकडेच आहे काय, तो भाजपमध्ये नाही काय? म्हणून जे आपल्याला हेरल त्या लोकाला ईडी सीडी जे काय यंत्रणा आहे त्या राबवून त्यांना आपल्या पक्षात घेऊन कुठेतरी सत्ता राबवून सर्वसामान्याच्या लोकांची गळचेपी करण्याचा हा प्रयत्न चालू आहे.
तुम्हाला काय वाटतं ashok chavan साहेब, तुम्ही तालु काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आहेत, भोकर मतदार भोकर
नाही, आता क- असं अधिकृत अजून काय माझ्याकडे माहिती आलेली नाही किंवा साहेबांशी माझं काही बोलणं झालेलं नाही अजून. ज्यावेळेस आम्हाला माहिती येईल की बाबा असा असा अधिकृत पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, त्यावेळेस साहेबांशी चर्चा करून आपण पुढचा निर्णय घेऊ. अजून तरी सध्या मी काँग्रेसमध्येच आहे, अजून कुठलंही आम्हाला निरोप नाही, अजून कुठली माहिती नाही.
बरं, तुम्ही आता काय काय वाटतं तुम्हाला हे सर्व जे चालू आहे?
आता काँग्रेसचा एक असा मुद्दा होता की congress मुक्त भारत करण्याच्या नादामध्ये आहे. भाज कधी भाजप काँग्रेसमय झालं हे काही कळालेलं नाही, पण अजून अधिकृत कुठली माहिती नसल्यामुळे मी काही जास्त बोलू इच्छित नाही. ज्यावेळेस आमचं नेत्यांशी बोलणं होईल, ज्यावेळेस आम्हाला तिथून काही कळेल, त्याच्यानंतरच आम्ही खरं प्रतिक्रिया देऊया.
माझ्यासोबत अजूनही काही लोक आहेत. सर, आपण सांगा, congress राष्ट्रवादी नेत्यांना भाजपात थेट एंट्री दिल्याने निष्ठावंत भाजप नेते कार्यकर्ते नुकसान होते का?
होईल ना, निश्चितच होईल. कारण जे जुने आहेत, जुना आणि नवीन हा वाद निर्माण होईल त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं जुन्यांना बिलकुल त्यांना काहीतरी हे वाटणारच त्याच्यामध्ये की हे नवीन आल्यानंतर आपला काहीतरी स्थान जे आहे ते स्थानामध्ये आपल्या कुठंतरी हे होणार, त्यांच्या मनामध्ये कुठंतरी राहणारच आहे निश्चितप्रमाणे.
ashok chavan यांनी राजीनामा दिला आहे, हे भोकर मतदारसंघ त्यांचा आहे का? किती वेळेस त्यांनी आमदार झाले भोकरमधून?
नाही, काय राहते बघा, कुठलाही मतदारसंघ हा कोणाचा नसतो.
भोकरमधून
मतदारसंघ आहे, मतदारसंघामधले जे काही वोटर आहेत, जे काही मतदार आहेत ते मतदार ठिकाणी ज्या त्या ठिकाणी आहेत. आणि आम्ही आमच्या आता आघाडीमधले आहेत, आघाडीमधला घटक पक्ष आहे, ते घटक पक्ष ते आमच्यामधून चाललेत, त्यांना आमचे शुभेच्छा गेले तरी, पण जे काय आहेत मतदार आहेत, मतदार टिकून आहेत आणि आमच्या आम्ही पक्षाच्या माध्यमातून आम्ही जे काय राहणार, आमच्यासोबत जे आघाडीमध्ये जे आहेत आहे त्यांच्या माध्यमातून आम्ही निश्चितप्रमाणे हे नि निश्चितप्रमाणे इथली विधानसभा लढू आणि निश्चितप्रमाणे आणण्याचाही प्रयत्न करू, काय हे नाही आहे.
ashok chavan हां किती किती वेळेस मुख्य आमदारकी झाले त्यांचे शंकरराव चव्हाण किंवा त्यांचे भोकरमधून भोकर भोकर
आता त्यांचे आता त्यांचे तीन टर्म, हो तीन टर्म त्यांचे झाले. चव चव्हाण साहेब होते, परत भाभी होत्या, त्यांनी आहेत आहेत ना, लोकांनी यांनी भरभरून प्रेम केले त्यांच्यात, दिले त्यांना. दिल्यानंतर सुद्धा आणखी काय पाहिजे होतं त्यांचा प्रश्न असेल ते तो त्यांचा स्वतः
भोकर भोकरवासी कोणासोबत राहणार आहे?
आता येणारे काळच ठरवेल भोकर कोणासोबत आहे ते.
निश्चित प्रमाण आणि त्यांचा तो विषय होता, तो कशा कुठं जायचा तो त्यांनी हे करावा. मग तर तरी पण भोकरचे मतदार आणि ते मतदार जा जागरूक आहेत आणि येणाऱ्या काळात मतदारच हे करतील.
काँग्रेसचे नेते चौकशीला आणि कारवायांना का घाबरतात?
नाही, आदरणीय कैलासवासी शंकरराव चव्हाणांना मानणारा हा जिल्हा आहे. शंकररावसोबत आदरणीय कैलासवासी बाबासाहेब देशमुख गोरठेकर असतील, बन्नाळीकर असतील, अशा मोठ्या मोठ्या लोकांनी शंकररावला वाढवण्याचं काम केलं आणि ashok chavan हे शंकररावचे चिरंजीव म्हणून nanded जिल्ह्यातल्या लोकांनी, nanded आणि हिंगोली जिल्ह्यातल्या लोकांनी त्यांना डोक्यावर घेण्याची भूमिका सर्वसामान्य सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी त्यांना घेतली. शंकररावचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून अशोकराव त्या पावलावर पाऊल ठेवून पुढे चालतील ही भूमिका लोकांच्या मनामध्ये होती. पण अशोकराव जेव्हापासून सत्तेमध्ये आले, अशोकरावनी एक नवीन गणित तयार केलं, सत्ता, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, आणि ह्या पद्धतीचं राजकारण करून एक दुही एक वेगळं चित्र मतदारसंघामध्ये असेल, nanded जिल्ह्यामध्ये असेल, असं कुठल्याही जिल्ह्यामध्ये इतकं घा गलिच्छ राजकारण, पैशाच्या जीवावर आणि सत्तेच्या जीवावर असं राजकारण न होता सामाजिक बांधिलकी म्हणून अशोकरावला लोकांनी, त्यांच्या मिसेसला, भाभींना लोकांनी डोक्यावर घेतलं. पण ज्या पक्षांनी त्यांना सत्ता दिली, nanded जिल्हा आणि हिंगोली जिल्ह्याचा जर विचार केला तर आदरणीय शंकरराव चव्हाणाला मानणारा जितका मोठा वर्ग आहे तितकाच वर्ग आदरणीय श शरद पवार साहेबांना वा मानणारासुद्धा वर्ग तितकाच आहे आणि आदरणीय उद्धव ठाकरेंना मानणारासुद्धा वर्ग ह्या जिल्ह्यामध्ये आहे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अशोकरावला मोठं करण्याचं काम लोकांनी, आम्ही सर्व सर्व जाती धर्माच्या लोकांनी, भोकरवासियांनी त्याच्यावर पाऊल ठेवून काम केलं.
भोकरवासी भोकरवासी
पण अशोकरावनी जो काही निर्णय हा चुकीचा घेतला आहे, चुकीच्या गोष्टी मतदारसंघामध्येच म्हणण्यापेक्षा पुऱ्या nanded जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये त्यांनी ज्या पद्धतीचं राजकारण केलं, कारखाने विकत घेणे, त्या कारखान्यातून पैसे कमवणे, पण लोकांच्या शेअरचा कधीच विचार केला नाही. ज्या गरीब जनतेने, लोकां सगळ्या समाजाच्या लोकांनी कारखान्याचे शेअर्स घेतले, त्याच्यातून कोट्यावधीची माया कमवली, आदर्श घोटाळा केला. आता कितीतरी पद्धतीचा गु गुरुतागतीचा कार्यक्रम नांदेडमध्ये झाला, त्यामध्ये कितीतरी रुपयाचा भ्रष्टाचार अशोक चव्हाणांनी केला. जेव्हा एखादा माणूस चुकीचं काम करतो, स्वतःला स्वतःची भीती वाटते आणि त्या भीतीपोटी जर त्यांच्याकडून काही चुका झाल्या नसतील तर ईडीच्या कुठल्याही कारवाईला समोर गेला असतं तर त्यांचं नाव मोठं झालं असतं. पण भीतीपोटी पक्षांतर करणे म्हणजे आपण केलेल्या गोष्टीचं म्हणजे त्याला एक शिक्का झाला की यांनी काहीतरी चुकीचं केलं आहे, त्यामुळं त्या पक्षामध्ये गेलेत. अशा पद्धतीने भाजप nanded जिल्ह्यामध्ये मोठा होणार नाही. काही लोकांना वाटते nanded जिल्ह्यात ही पोकळी तयार झालेली आहे. पोकळी झाली नसून येणाऱ्या पिढीसाठी हे एक सुवर्ण संधी आहे असं माझ्याला वाटते आणि आम्ही येणाऱ्या काळामध्ये ह्या सुवर्ण संधीचं हे करून समाजाचं हित, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन चालणारा माणूस ह्यामधून पुढे येईल आणि nanded जिल्ह्याचं आम्ही हित करू अशी आमची भावना आहे.
अजून माझ्यासोबत आहे. तुम्ही आपण काय सांगणार पुढच्या न जे निवडणुकी निवडणुकीत तुम्ही कुठले मुद्दे घेऊन तुम्ही मतदान करणार आहात?
भोकर मतदारसंघ हा काँग्रेसचा बाला किल्ला बालेकिल्ला म्हणून मानला गेलेला आहे सर्वप्रथम, आणि भोकरसाठी अशोकराव चव्हाण साहेबांनी भरपूर विकासात्मक कामं केलेली आहेत. पण जनतेचा विश्वासघात करून साहेबांनी स्वतःच्या स्वार्थासाठी हे पक्षांतर करणं हे संपूर्ण बहुजन समाज, सर्व ओबीसी समाज, सर्व मराठा समाज यांनी येत्या निवडणुकीमध्ये त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटते.
आप माझ्यासोबत अजूनही आहे. आपण सांगा की उमेदवार बघता की म उमेदवार बघता की मुद्दे?
आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये भोकर मतदारसंघ असा आहे, ज्यावेळेस अशोकराव चव्हाण साहेबाचे वडील स्वर्गवासी शंकररावजी चव्हाण साहेब भोकर मतदारसंघ ज्यावेळेस गंगापट्टी उमरी भोकर होतं त्यावेळेस आम्ही बघितलं आणि आमचे वरिष्ठ सांगतात की शंकररावजी चव्हाण साहेब आणि त्यांची पत्नी लोकं एवढे त्याला चाहत होते. ज्यावेळेस त्यांच्या पायाला चप्पल नसती त्यावेळेस लोकांना त्यांना जेवण करून आपल्या घरात ठेवून निवडून आणलं, गृहमंत्रीसुद्धा केलं. त्यानंतर अशोकराव चव्हाण साहेब आमच्या भोकर मतदारसंघामधून निवडून आले, त्यांची पत्नी निवडून आली आणि मुख्यमंत्री झालेत. तरी पण आदर्श घोटाळा केल्यामुळं त्यावेळेस त्यांच्या मागे E D C B I हे लागल्यामुळं त्यांच्यामध्ये भीती होती, परंतु जनतेनं न घाबरता त्यांना मुख्यमंत्री केलं, आमदार केलं. त्यांचे एवढे मोठे भ्रष्टाचार आहेत ह्या भोकर शहरामध्ये नगर परिषद असताना त्यांच्या नगरसेवक पंधरा दिवस भ्रष्टाचार करून जेलला गेलं, शिव तीन महिने फरार झालं, त्यांना भ्रष्टाचार केलं. अशोकरावचं कामच आहे भ्रष्टाचार करणं.
आता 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 काय म्हणून मुद्दे मुद्दे
आता मुद्दे असे आहेत, त्यांना लोक जवळ येऊ देणार नाहीत. बी जे पीचं धाक आहे नाही बघूत, मात्र त्यांची जी परिस्थिती आहे बी जे पीची, दडपशाहीची, बी जे पी आज सध्या काय आहे, आओ हमारे तरफ नाही तो जाओ जेल में.
मग उमेदवार बघणार की काय? हां, अच्छा.
बी जे पीचं जे धोरण चालू आहे आणि जोपर्यंत ह्या देशामध्ये ई व्ही एम बंद होत नाही तोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही बहुजनाला.
मा माझ्यासोबत अजूनही आहे. आपण काय सांगणार का की पक्ष बघणार की उमेदवार मतदान करण्यासाठी पुढच्या?
आता तुम्ही असा प्रश्न विचारायला, ह्या मतदारसंघामधले सगळेच लोक काय काँग्रेसचेच आहेत अशातला प्रकार नाही.
हां,
या ठिकाणी वंचित बहुजन समूह सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि प्रामुख्याने अशोक चव्हाणांच्या पाठीमागे या मतदारसंघातील मुस्लिम समाज जो होता तो होता पाठीमागे, परंतु त्यांच्या ह्या निर्णयाने तो दुरावला गेलेला आहे आणि म्हणून त्यांनी पक्ष बघतील किंवा वंचित समूहाला जवळ करतील येणाऱ्या काळामध्ये इथलचे मतदार.
आपण काय म्हणा, आपण आपली काय प्रतिक्रिया राहणार आहे की
मी वंचित तालुका अध्यक्ष राव भोकर आणि बाळासाहेबांना जे आदेश दिले ते आम्ही ते पाळणार. आणि इथं शंभर टक्के वंचितचं आमदार इथं होणार, शंभर टक्के होणार म्हणजे होणार. कारण मुस्लिमचं वोटिंग इकडंच आहे आणि ओबीसीचं बी वोटिंग इकडंच आहे. मुस्लिमचं वोटिंग व्हायला मुस्लिमचं बी भेटणार आहे, कारण मराठाला मतदान करणारच नाहीत. कारण कालचं जे राजकारण झालं, कारण आमच्या भोकरमधले सांगायची गोष्ट म्हणजे, कारण मार्केट कमिटीला नऊ ते नऊ मराठा काढून दिलं, जातीवादी झाला, त्याच्यामधला ओबीसीचा एकही आला नाही. नऊ ते नऊ मराठा लोकांना कळालं की हे जातीवादी चालले, म्हणून त्यासाठी अशोकराव इकडे गेले म्हणजे आम्हाला शंभर टक्के फायदा होणारच आहे. कारण ओबीसी आम्हाला जोडला, मुस्लिम बी जोडला आहे आणि वंचितची सीट शंभर टक्के निघणार एवढं सांगू शकतो मी तुम्हाला.
आता तुम्ही पुढच्या निवडणुकीमध्ये कोणता मुद्दा उमेदवार बघणार की काय?
बाळासाहेबांना जे बी उमेदवार देईल आम्ही त्याच्याशी पाठीशी राहू.
माझ्यासोबत अजूनही आहे काही, आपलं काय म्हणणं आहे की जे राजकारण भूकंपाचं राजकारण होतं,
मी सध्या congress पक्षामध्ये पर्यावरण विभागाचा तालुका अध्यक्ष आहे. माझं नाव शिवाजी पाटील लगुतकर. आमची अपेक्षा दोन हजार नऊपासून साहेबांनी ज्यावेळेस मतदारसंघामध्ये प्रवेश केला तेव्हापासून भोकर तालुक्यातली जनता अतिशय प्रेम करून साहेबांना लाखो मतदान मतदान करून या ठिकाणी निवडून आणले आहे. एक विकास पुरुष या उद्देशानं साहेबांचं या ठिकाणी नाव गाजलेलं होतं आणि मतदारसंघामधील जनतेने साहेबावरती प्रेम केलं, congress पक्षावरती प्रेम केलं. आम्ही बाबासाहेब गोरठेकर, डॉक्टर किनाळकर यांच्या काळापासून congress पक्षाचे आहोत, आजही congress मध्ये आहोत. साहेबांनी मतदारसंघामधल्या कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता हा निर्णय घेतलेला आहे. आकस्मिक ज्याप्रमाणे भूकंप होतो त्या पद्धतीनं सकाळी सकाळी ज्यावेळेस खबर आम्हाला कळाली, खूप वाईट वाटलं, दुःख झालं. आणि यापुढे मतदारसंघ हा congress पक्षाच्या पाठीमागं आहे आणि साहेबांची पुढची रणनीती कार्यकर्त्यांना विश्वास घेऊन अपेक्षा अपेक्षा आहे. आणि आम्हाला असं वाटतं congress पक्ष आजही मजबूत आहे, नेतृत्व या ठिकाणी तयार होईल. राहुल गांधींचा एक क्रेज आहे आणि मोदीचं जे देशामध्ये दडपशाही चालू आहे, ईडीची भीती भीती घालून, सी बी आयची भीती घालून आणि या ठिकाणी सगळ्या शासकीय संस्था या ठिकाणी कॅप्चर करून या दबावतंत्र आणून मोठमोठ्या लोकांना पक्षामध्ये ओढवलं जातं आणि भारतामध्ये संविधान बुडवण्याचं जे षडयंत्र चालू आहे, घटना बुडवण्याचं षडयंत्र चालू आहे आणि आमच्यासारख्या लोकांचं एक या ठिकाणी कर्तव्य ठरतं की देशामध्ये अशी दडपशाही ज्यावेळेस निर्माण होते, जर भारत वाचवायचा असेल, देश वाचवायचा असेल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये असं एक संघटन आवश्यक आहे ज्या ठिकाणी निर्भय बनव एक चळवळ चालू आहे. त्या उद्देशानं की लोकांना कुठल्याही परिस्थितीमध्ये जागरूक केलं पाहिजे आणि भाज भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या विरोधामध्ये उभं टाकल्याशिवाय देशाला पर्याय नाही.
मी वडर समाजाचा उपाध्यक्ष आहे, मी वडर महाराष्ट्राचा. मी अशोक चव्हाणचा कट्टर कार्यकर्ता होतो, पण आता माझं मला लाज वाटायली की बा आमचा नेता जनसामान्याला विचार न घेता स्वतः भाजपमय झालेले आहे. यासाठी इथं नांदेडचे सर्व जे दीनदलित गरीब जे साहेबावर जे प्रेम करणार होते आज त्यांच्यासोबत नाहीत.
मीच नाही तर माझ्यासारखे हजारो लोक त्यांच्यासोबत नाहीत, कारण असला माणूस कधी भविष्यामध्ये घात करू शकतो. कारण त्यांनी छगन भुजबळ साहेब तुरुंगात दोन वर्ष जरा जाऊन आलेत, अनिल देशमुख साहेबांनी जाऊन आलेले आहेत, संजय राऊत जाऊन आलेले आहेत. असे आमचे नेते एक दोन चार दिवस जर जाऊन आले असते सहानुभूती राहत होती, पण स्वतःच्या स्वार्थासाठी काहीतरी ईडी सीडीच्या नावाखाली जर जाऊन पक्षप्रवेश करत असेल, हे जनताला सगळं लहान लहान लेकराला माहीत आहे की बाई काय व्हायला इथं.
भोकरवासी म्हणून तुम्ही काय म्हणणार?
आम्ही भोकरवासीन साहेबाला आम्हाला साहेबाचा आम्हाला तीव्र निषेध करतो, कारण साहेबांना चांगलं काम केले होते. त्यांनी इथं मुख्यमंत्री राहिल्यामुळे तर विकासाची गंगा खूप आली होती. ब्रिज ब्रिजचं कामं झालेले आहेत, बी एन सीचे कामं झाले आहेत, तहसीलचं झाले, एस डी एम ऑफिस झालेले आहेत, खूप काही विकास काम साहेबांनी केलेले आहेत. पण साहेबांनी हे जे निर्णय घेतलेत भाजपमध्ये जाऊन हे चुकीचं आहे आणि जनसामान्याला याची याची परिणाम येणाऱ्या विधानसभेला पडणार आहेत.
आपलं काय म्हणणं आहे की पुढच्या निवडणुकीला पक्ष बद बघणार की उमेदवार बघणार, काय
मी तर म्हणतो की भाजपनं
आणि कोणते मुद्दे घेऊन तुम्ही चालणार?
भाजप जो आहे ते ईडीच्या नावाखाली प्रेशर देऊन जे मोठमोठ्या नेत्यांना आपल्याकडे ओढून जे पक्षप्रवेश करून जर सत्ता आणायचं त्यांनी स्वप्न बघत असतील तर तर ते आत आद कदापि होणार नाही. कारण जनतेला माहीत झालेलं आहे की संविधान हे धोक्यामध्ये आहे आणि संविधानाला जर वाचवायचं असेल तर या ठिकाणी इंडिया आघाडीला ह्या मतदारसंघामध्ये उत्तम प्रकारे वाव मिळेल. ashok chavan जरी स्वतःच्या स्वार्थासाठी जनतेचा, मराठवाड्यातील नव्हे आमच्या भोकर मतदारसंघातील जनतेचा जर विश्वासघात करत असतील, कार्यकर्त्याचा विश्वासघात करत असतील तर ही जनता, भोकर तालुक्यातली विधानसभेतली जनता अशोक चव्हाणलाही धडा शिकवेल आणि भाजपच्या ह्या धर्मांध शक्तीलाही धडा शिकवेल आणि इंडिया इंडिया आघाडी जिंकेल.
हे होते माझ्यासोबत भोकरवासी मतदारसंघात अशोक चव्हाणाच्या मतदारसंघातून हे सर्वांचे लोकांची प्रतिक्रिया आपण ऐकून घेतलेली आहे. नांदेडहून कुंवरचंद म्हणले, भोकर, Mumbai Tak.